Snow Music Studio.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे चक्काजाम आंदोलनाचे नियोजन. प्रहार दिव्यांग क्रांती संघटना बोदवड तालुका यांच्या वतीने चक्काजाम आंदोलनाचे नियोजन बैठक सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी शासकीय विश्रामगृह येथे पार पडलेली आहे. सदर बैठकीमध्ये प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, विधवा, मेंढपाळ, ग्रामपंचायत कर्मचारी व अन्य वंचित घटक, गोरगरिबांचे कैवारी म्हणून प्रसिद्ध असलेले प्रहार प्रमुख बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली चोवीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांचे सहा हजार रुपये मानधन या मागणीसाठी चक्काजाम रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याच निमित्त बोदवड शहरात देखील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असून त्या पार्श्वभूमीवर नियोजन बैठक बोलवण्यात आली होती व ती संपन्न झालेली आहे. बोदवड तालुक्यातून या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी अनेक समविचारी संघटना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, बहुजन युथ पॅन्थरचे पदाधिकारी अशा अनेक संघटनांनी यांना पाठिंबा दिलेला आहे. सदरचे आंदोलन हे छत्रपती शिवाजी महाराज चौक, मलकापूर चौफुली, बोदवड येथे दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजेला करण्यात येणार आहे. सदर चक्काजाम आंदोलनाबाबतचे निवेदन बोदवड पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय येथे देण्यात आलेले आहे. यावेळी प्रहार दिव्या क्रांतीचे संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री रमेश भाऊ, प्रल्हाद भाऊ बेंद्रे, तालुका सल्लागार डॉक्टर साहेब पारसमत, तालुका सचिव योगेश महाराज देशमुख, अशोक भाऊसाहेब, सामाजिक कार्यकर्ते अशफाक भाऊ, समाजसेवक महिला आघाडीच्या मायाताई गवडी, तालुका उपसचिव श्री आबाभाऊ पाटील, तालुका अध्यक्ष बोदवड राष्ट्रवादी पक्षाचे श्री ईश्वरभाऊ सुरवाडे व जिल्हाध्यक्ष जळगाव बहुजन युथ पॅन्थर यांची यावेळेस उपस्थिती होती.